जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगामुगाने तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आता मी बाहेर दिसतोय, सुमंत आलेला आहे भाऊ आपला. आणि कुठे आलोय तर या ठिकाणी जोड्याने यायचं असं असं म्हणतात, पण काही जण मित्रांसोबत येतात, काही जण भावांसोबत येतात.
आम्ही दोघं भाऊ भाऊ.
तर मी आपल्या भावासोबत आलो. ते कुठे आहे तुम्हाला दाखवतो. चला तर श्री स्वामी समर्थ.
अरे अरे पडलं खाली. नजर आधीच लागली होती.
पाठी तिजोरी दिसते तुम्हाला, तिजोरी ती बघा. तर हा आपला छान असा भाऊ आणि त्याच्यासोबत आपण आलेलो आहे.
अरे उडायला लागले हे.
उडायला लागलं sunset पाहायला मरीन लाईन्सला. आणि किती गर्दी आहे बा, खूप सारी गर्दी आहे. आम्ही काय काय घेतलंय ते तुम्हाला दाखवतोय बघा. कैरी, त्यानंतर स्टारफिश आणि हे काय, अरे नावं विसरलो, भेळ.
भेलवा भेलवा.
तर भेळ वगैरे घेतली. आलो मगातपासून, पण तेव्हा ऊन होतं खूप, त्यामुळे थोडं टाळत होतो मी. थांबा थांबा, sunset दाखवतो तुम्हाला. तर खूप छान असा sunset एन्जॉय करत करत आम्ही इथे आनंद घेत घेत खात बसलो इकडे. खूप भारी वाटतं. खूप टाईम नंतर तो आला इकडे, तर म्हटलं की कुठेतरी बाहेर जाऊया. मूवीला जायचा प्लॅन होता, पण छावाच्या सर्व तिकीट्स म्हणजे सोल्ड आउट आहेत, त्यामुळे काय मिळालंच नाही आम्हाला. आणि अशा प्रकारे sunset पूर्ण झालेला आहे. आता हळूहळू हळू काळोख पडायला सुरुवात होणार, लाईट्स लागायला चालू झाल्या आहेत. यानंतरचा देखील सीन खूप छान असणार आहे. सगळ्यात भारी मला एक गोष्ट आवडली ती म्हणजे बघा, जो कोस्टल रोड आहे त्याला नाव दिलं गेलं आहे छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्ता. आपलं स्वागत आहे. तुम्ही मरीन लाईन्सला आलात तर तुम्ही हे पाहिलं असेल किंवा कुठल्याही किनारपट्टीला हे असं पाहिलं असेल. कुठल्या किनारपट्टीला तुम्ही हे असे पाहिले असेल ब्लॉक्स, ते का टाकलेले असतात तुम्हाला माहिती आहे का? मला याचं उत्तर द्या, मला आत्ताच्या आत्ता उत्तर पाहिजे, हे का टाकलेले असतात. तर सुम्या भाऊ, मी आता सगळ्यांना एक प्रश्न विचारला की हे जे ब्लॉक्स आहेत ते का टाकलेले असतात, तर त्याचं उत्तर तुझ्याकडे आहे काय?
हो, पाणी ब्लॉक करायला,
काय आहे? म्हणजे
पाण्याचा धक्का ब्लॉक करायला.
म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, पाणी धक्का देते आपल्याला
हा, पाणी धक्का देतं ना, वाऱ्यामुळे धक्का देतं ना पाणी.
म्हणजे कसं काय?
आता लाटा लाटा येतात पुढे, पण मागे मागे जातात.
हां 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 कोणाला?
तर पाणी पुढे येतं तसं पुश करतं, त्याच्यामुळे ते ह्याला स्ट्रक्चरला पुश केल्यामुळे काय होतं की धक्का दिल्यामुळे घर्षण होतं, घर्षण झीज झाली,
हां, घर्षण निर्माण होतं. हां, घर्षण झाल्यामुळे झीज होते आणि झीज झाल्यामुळे कोलमडू शकतं लवकर.
कोलमडू शकतो.
काही धक्के चांगले असतात, सुखद असतात. तर हे जे पाण्याचे धक्के आहेत त्याच्यामुळे घर्षण निर्माण होतं आणि घर्षणामुळे झीज निर्माण होते आणि झीज झाल्यामुळे काय होणार, तो म्हणजे आता हे जे स्ट्रक्चर बांधलेलं आहे, हे जे दगड आहे, तर ते त्याची झीज लवकर होणार आणि ते लवकर कोलमडून पडणार. ते वाचवण्यासाठी म्हणून हे ब्लॉक्स टाकले जातात आणि या ब्लॉक्सचा उपयोग बरेचसे कपल्स आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी वापरतात. ते खूप चुकीचं आहे, तर प्लीज असं काही करू नका. आणि त्यानंतर कचरा करू नका कुठेच. आता पण आम्ही म्हणजे इथे फिरतायत म्हणा BMCचे माणसं, हे बघा माझ्या पाठी दिसत असेल. पण त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे आता आम्ही पण आता हे खाल्लं, त्या खाल्लं त्याचा कचरा माझ्या अजूनही खिशात आहे. त्या खिशाच्या आत कॅमेरा कसा नाही खिशात ठेवलं आहे मी. आता कचरा डबा दिसलं की तिकडे टाकणार, कारण की अशा ठिकाणी जेव्हा तुम्ही कुठे फिरायला जाता, पर्यटन क्षेत्र आहे, फॉरेनर्स फिरत असतात, खूप जण फिरत असतात आणि तिथे आपण कचरा करणार, घाण करणार, याला काय अर्थ नाही. सो ही सुरुवात आपण आपल्यापासून केली तर खूप चांगलं असेल. आपल्याला बघून अजून चार लोकं करतील, ते चार लोकं अजून चार लोकांना सांगतील, अशी नेटवर्क मार्केटिंग <laughs> होईल. नाही, आणि ॲक्च्युली जोक्स अपार्ट, पण तसंच झालं पाहिजे ॲक्च्युली की आपण आपल्यापासून एका बदलाची सुरुवात केली पाहिजे, तरच काहीतरी बदल पुढे घडू शकतो.
चांगला बदल, चांगला बदल ते महत्त्वाचं आहे.
चांगला बदल, चांगला बदल, येस, हां, that's the main point की चांगला बदल. बाकी खूप भारी वाटतंय, एन्जॉय करतोय आम्ही. तुम्हाला आता दाखवतो बऱ्याचशा गोष्टी. आता इकडनं उठून आम्ही गिरगाव चौपाटीच्या दिशेने कूच करणार आहोत, तेव्हा हळूहळू बऱ्याचशा गोष्टी आपण पाहत जाऊ. चला तर, श्री स्वामी समर्थ. सगळ्यात महत्त्वाचं बोलायचं म्हणजे तुम्ही म्हणत असाल आता खूप मोठी गॅप पडली, हा आता ब्लॉग्स टाकत नाही आहे, तर त्याच्या मागचं रिझन हे की जायच्या आधी मी आठवडाभर थोडं थांबलो होतो आणि आत्ता आल्यानंतर पण मी थोडा रेस्ट घेतला मला आणि मी आजपासून पुन्हा इथं चालू करतोय ब्लॉग्स. तर येस, त्याबद्दल क्षमस्व आहे, मध्ये टाकायला नाही मिळाले. तर मगाशी आपण पाहिला की sunset view आणि आता बघा लाईटिंग झाल्यानंतर पूर्ण मरीन लाईन्सच्या बाजूचा हा व्ह्यू जबरदस्त. कोस्टल रोडसाठी एंट्रीज कोणाकोणाला आहे बघा आणि कोणाला नाही आहे.
खूप भारी. छत्रपती संभाजी महाराज सागरी मार्ग आणि गर्दी, सगळे कपल्स आहेत, खूप सारे फ्रेंड्स वगैरे असे पण आले आहेत. आणि जर तुम्ही हा ब्रिज बघितला तर तुम्हाला लक्षात येईल की खूप साऱ्या मूवीजमध्ये वगैरे हा ब्रिज जो आहे तो शूटसाठी वगैरे घेतला गेला आहे, ज्याच्यावर शूट झालं आहे. आता त्या मूवीची नावं नाही मला आठवत आहेत, <laughs> पण येस आहेत. आणि खूप जणांचं मी पाहिलं आहे की तुम्ही छान sunset एन्जॉय करायला येता इकडे मरीन लाईन्सला, आणि फोटो जेव्हा काढायचे असतात तेव्हा हे बघा, फोटो तुम्ही हे बॅकग्राऊंड घेऊन काढता. हे बॅकग्राऊंड इन the sense हे आता ही लाईटिंग झाली तेव्हा वेगळं दिसतंय, पण मगाशी जेव्हा लाईटिंग नव्हती, जेव्हा दिवस होता बऱ्यापैकी, तेव्हा लोक तिकडे म्हणजे तो बॅकग्राऊंड व्ह्यू घेऊन फोटो काढत होते. मला हे लॉजिक नाही कळलं की असं का. तुला काय वाटतं असं का असेल?
का सांगू शकत ना, लोकांचं आता ज्याची त्याची मर्जी आहे आता, ज्याला कसं काय वाटतं.
नाही नाही, मी पण मोस्ट ऑफ जण मी पाहिलेत की त्या लोकांचा मला प्रॉब्लेम कळत नाही की एक तर तुम्ही येताय एन्जॉय करायला काय sunset एन्जॉय करायला. पण तेव्हा मगाशी सुमंतने एक छान उत्तर दिलं की फक्त त्यांना ते स्वतःच्या डोळ्यांनी पाहायचं असतं sunset, <laughs> नेत्रसुख घ्यायचं असतं त्याचं, आणि <laughs> नेत्रसुख महत्त्वाचं आहे.
ते नेत्रसुख. जगामध्ये असे भरपूर सुख आहेत, त्यातलं एक नेत्रसुख महत्वाचं आहे.
ते नेत्रसुख त्यांना घ्यायचं असतं आणि ते नेत्रसुख घेतात आणि बाकीच्यांना त्यांना ते फ्रीमध्ये द्यायचं नसतं, म्हणून ते बोलतो की बॅकग्राऊंड हा देतात की उद्या कोणीतरी विचारावं अरे हे कुठे आहे, कुठे गेलेला वगैरे असं. तर काय म्हणजे, आणि सगळ्यात जबरदस्त म्हणजे मजा कोणाची येते माहिती आहे. आता हे कपल्स आहेत ठीक आहे, आता त्या कपल्ससोबत सॉरी एक दोन मुलींसोबत एखादा मुलगा आलेला असतो किंवा असं होतं की ज्याच्या ज्याच्या हा किंवा ज्याच्या गर्लफ्रेंडला जास्त फोटो काढायची हौस असते त्यांचे वांदे होतात सगळ्यात भारी.
दोघात तिसरा.
म्हणजे <laughs> सगळे वांदे इन the sense असं होतं की बाकी सगळं सोडून ते लोक असं होतं की फोटो काढायलाच लावतात ते बिचारायला. हा बघा, हे पण किती छान दिसतं संध्याकाळ झाल्यानंतरची ही लाइटिंग आहे. आणि हे जे तुम्हाला समोर दिसतंय ना ते सगळं बांधलेलं, ते पावसापासून वाचण्यासाठी नाही आहे, ते कोस्टल रूटला जाण्यासाठीच आहे. ते कोस्टल रूटवरनं येणाऱ्या गाड्या आणि इकडे कोस्टल रूटवरनं जाणाऱ्या गाड्या त्यांच्यासाठीच आहे ते. असं मी पण आज खूप टाईम नंतर आलो, म्हणजे हे झाल्यानंतर मी आता पहिल्यांदा इकडे आलो कोस्टल रूट चालू झाल्यानंतर. किंवा मागच्या वेळेस मे बी आलेलो तेव्हा कदाचित चालू होता वाटते, पण मी ब्लॉग बनवला नव्हता. सो येस, हे खूप छान वाटते बघा, अशी फॅमिली जात असते ना, फॅमिलीसोबत असं फिरायला येणं खूप छान, खूप छान.
हे जे बाजूला इकडे ज्या लाइटिंग वगैरे दिसत आहेत त्या बाजूला जिमखाना वगैरे आहेत वेगवेगळे, जिथे क्रिकेट मॅचेस होतात किंवा फंक्शनसाठी वगैरे दिल्या जातात. असे जिमखाने आहेत, त्यांचे ग्राउंड्स आहेत खूप छान छान असे. सुमंत, तू मरीन लाईन्सला किती वेळ आणि कोणासोबत, कोणाकोणासोबत आलायस?
मी आणि माझ्या बाईकसोबत आलो आहे.
हा, बाईक मी ऐकलं आणि आमच्यासोबत आलायस ते विसरलंस.
मी आणि माझी बाईक. हा, मित्रासोबत पण आलो आहे, भावासोबत पण आलो आहे.
हां, म्हणजे खूप एन्जॉय केलेलं. एक दिवस एकदाचा तो किस्सा आठवतो काय, मित्र आलेले याचे कामावर काय सुट्टी होती की काय होतं माहिती नाही, अचानक हा नाईट आउटवाला सीन.
हां, नाईट आउटसाठी बोलतोयस की नाईट आउटचा सीन?
आणि झालं असं की सगळेजण अचानक काय का म्हणजे अचानक त्या दिवशी काय झालं त्यांना,
हो का, असं प्लॅन झाला होता आमचा.
हां अचानक प्लॅन ठरला, बाईक घेऊन सगळेजण आले, बाईकवरून नाईट राईड करायचा झालं असं की नाईट आउट करायचं आणि असं चाललं.
हां,
आणि मग आलो आम्ही आणि सगळ्यात मोठा पोपट झाला की रात्री आम्ही इकडे किती 12 वाजता वगैरे पोहोचलो आणि इकडून पोलीस हाकवत होते.
ते ना, तेव्हा करोना टाईम चालू होता ना.
हा, कोरोना टायमिंग होता, म्हणजे कोरोना संपला होता, म्हणजे उघडला होता.
कोरोनाचा टाईम, हां, कोरोना टायमिंग होता. जस्ट संपला होता.
रात्री 12 नंतर ना सगळ्यांना हकवत होते, गुरांना हकवतात तसं,
तसं माणसांना हवं होते.
हा माणसांना हकवत होते. तर ते म्हणजे भारी भारी होतं, भारी होतं. तो ती रात्र खूप भारी होती. आम्ही सगळं हा सगळीकडे फिरत होतो, सगळीकडे फिरलो.
दादरला पण गेलो होतो. दादरला पण झोपलो होतो ते. तिथं लोक ते काठी मारून उठवायला लागले आपल्याला.
हा हा हा, म्हणजे त्या रात्री खूप भारी मजा आली. म्हणजे सगळेजण आम्ही बाईकवरनं फुल मजा करतोय. तो फोटो जर भेटला तर मी तुम्हाला दाखवतो. पण तेव्हा ते सगळे मित्र आम्ही बाईकवरनं फिरतोय आणि म्हणजे सगळीकडे पोपटत होता. म्हणजे आम्ही कुठे जायचं आता, जायचं कुठे, हा म्हणजे एवढं रात्री आपण फिरायला निघालोय तर भाई काहीतरी फिरलं पाहिजे. तर काय करणार काय करणार, नरीमन पॉईंटला पण नाही बसू शकत आता. हा पूर्णच एरियामधून सगळ्यांना हाकवत होते म्हटल्यावर काय करणार, आणि बाईक्स त्यामध्ये. पण बाईक होत्या म्हणून बरं पडलं की आपल्याला हा म्हणजे जिथे पाहिजे तिकडे पटकन जाता येत होतं, कारण की टॅक्स्या वगैरे मिळणं खूप इम्पॉसिबल गोष्ट आहे अशा वेळेस.
कुठून जाता येत होतं.
सो तो बघा तुम्हाला कोस्टल रूटचा इन दाखवतो. हा बघा, हा आहे कोस्टल रूट, छत्रपती संभाजी महाराज किनारी मार्ग, त्याचा एंट्रन्स इकडून. आणि तो समोरची साईड दिसते ना, ती तिकडनं गाड्या येतात. खूप भारी छान वाटतंय. बाईक्स वगैरे अलाउड नाही आहेत.
हो, थांबवलं पाहिजे.
आणि हा बघा यांचा पोपट झालेला आहे. होतं असं यार. आणि सगळ्यात बेकार सीन हा असतो की जेव्हा तुम्ही आपल्या गर्लफ्रेंडसोबत आहात आणि त्यावेळेस पोपट होतं. तर आता या कोस्टल रूटच्या साईडने आम्ही चालत चालत चाललेलो आहे टुवर्ड्स गिरगाव चौपाटी. तर तिकडनं आम्ही चालत चालत गेलो गिरगाव चौपाटीला, पण तिकडे गाणी वगैरे चालू होती. म्हटलं कॉपीराईटचा इश्यू नको व्हायला म्हणून मी काही शूट नाही केला. आणि त्यानंतर मग फिरता फिरता लक्षातच नाही राहिलं की अरे ब्लॉग शूट करायचं. आता इथे आलो आम्ही, विटीला आलो आणि मग म्हटलं की अरे इथे कडक कडक काय लागतंय, तर माईक म्हटलं नशीब माईक वाचला, कुठं पडला नाही. तर मग तेव्हा लक्षात आलं की अरे हा व्लॉग आपल्याला सुरू केला होता तर एंड करूया आता. मग आता इथेच म्हटलं आजच्या ब्लॉगचा एंड करूया. आजच्या ब्लॉगचा मी इथेच एंड करतो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.